जुनी pension लागू झाली पाहिजे का? तर लागू झाली पाहिजे, कारण ते आमच्या जीवनाची शाश्वती देणारी योजना आहे. जे जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला जातो तो शब्द पाळण्याची जबाबदारी त्या पक्षाच्या सरकारवर असली पाहिजे. ती दिशाभूल करण्याचं काम मागच्या काळामध्ये या अधिकाऱ्यांनी केलंय. तर राजकीय इच्छाशक्ती असेल तरच हा निर्णय मार्गी लागू शकतो. तुमच्या हक्काचा आहे आणि ते मिळालं पाहिजे, अशी देखील माझी या निमित्ताने प्रामाणिक विनंती आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्या जिल्ह्यांमधून, सगळ्या तालुक्यांमधून या shirdi च्या पावन नगरीमध्ये आलेल्या सर्व जुन्या पेन्शनच्या लढणाऱ्या सैनिकांसाठी, या सैनिकांचं मी सर्वप्रथम अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. श्री साईबाबांची ही पावन भूमी आहे आणि या पावन भूमीमध्ये आलेल्या माणसाचा कधीही भ्रमनिराश होत नाही. इथे आलेला माणूस, साईबाबांच्या चरणी आलेला माणूस कधी रिकाम्या हाती जात नाही, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून या shirdi च्या पावन नगरीमध्ये आपण सर्वजण आलात, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जुन्या पेन्शनची लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. इतक्या वर्षांपासूनची ही लढाई ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अनेक नेते, अनेक पक्षांचे नेते या ठिकाणी आले. आज अधिवेशनासाठी देखील अनेक लोक आले. त्यांनी आपल्याला या ठिकाणी शब्द दिलाय की आम्ही येणाऱ्या काळामध्ये ही जुनी pension योजना पुन्हा एकदा लागू करणार आहे. इथं कोणीतरी सांगितलं की जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख करा, जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करा, असा आग्रह आपण धरला. पण माझा प्रश्न खरा असा आहे का किती पक्षांचे जाहीरनामे सरकारमध्ये आल्यानंतर खरंच त्याची अंमलबजावणी होती, हे देखील चिंतेचा विषय आहे. आणि म्हणून आमच्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब हजारे यांनी मागणी केली होती की जाहीरनाम्यांना कायदेशीर बंधन असलं पाहिजे. जे जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला जातो तो शब्द पाळण्याची जबाबदारी त्या पक्षाच्या सरकारवर असली पाहिजे. हे देखील मला असं वाटतं का आजच्या निमित्ताने चर्चा करण्याचा विषय आहे. नाहीतर नेते येतील, भाषण करतील, शब्द देतील, आणि आपण मात्र आज सकाळी आलो, संध्याकाळी घरी जाऊ, आता लवकरच आपला प्रश्न मिटणार आहे. असंच झालं हिवाळी अधिवेशनाच्या वेळी 2005च्या आधीच्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये एक घोषणा झाली. त्यांना सांगितलं की 26,000 कर्मचाऱ्यांना आम्ही शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार. आमच्या भागामधून गाड्या भरून भरून लोक नागपूरला निघाले. मला फोन केला, नागपूरला आहे का तुम्ही, असाल तर आम्ही येतो. मी म्हणलं कशासाठी येत आहे? ते म्हणले नाही नाही, ते आता जाहीर झालंय, म्हणले ते आता GR निघणार आहे. अरे म्हणलं थोडा थांबा, घाई गडबड करू नका, नेमकं काय जाहीर केले ते समजू द्या. आणि मग आमच्या लक्षात आलं की फक्त MPSCच्या माध्यमातून सरकारी नोकरीत लागलेल्या 4,500 लोकांना फक्त ज्यांच्या जाहिराती 2005च्या आधी आल्या होत्या तेवढ्या 4,500 लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली, शिक्षकांना झालीच नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं की या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक काळजीपूर्वक पाहिली पाहिजे, असं देखील माझं सगळ्यांना या निमित्ताने आव्हान आहे. जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे का? तर लागू झाली पाहिजे. का लागू झाली पाहिजे? कारण ते आमच्या जीवनाची शाश्वती देणारी योजना आहे. आमच्या जीवनामध्ये पुढं काय होणार आहे याची शाश्वती देणारी ती योजना आहे. आजही मी फिरत असताना अनेक सरकारी कर्मचारी पाहतो, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या खात्यांमध्ये काम केलेले, अगदी महसूल पासून गृहपासून सगळ्या खात्यांमध्ये काम केलेले सरकारी कर्मचारी मी पाहतो. हालाकीचं जीवन जगत असताना pension मिळून सुद्धा हालाकीचं जीवन जगणारे मी अनेक लोक पाहिलेले आहेत. अनेक वेळा तर मुलं काळजी घेत नसतात, अनेक वेळा अचानक काहीतरी आजारपण येत असतं, अनेक वेळा मुलांच्या संसाराची काळजी घेण्याची जबाबदारी देखील आई बापावरच येत असते. आणि अशा परिस्थितीमध्ये हे पेन्शनचा एक आधार देण्याचं काम मला असं वाटतं की सरकारी नोकरीच्या माध्यमातून मिळत असतं आणि म्हणून तो तुमच्या हक्काचा आहे आणि ते मिळालं पाहिजे, अशी देखील माझी या निमित्ताने प्रामाणिक विनंती आहे. अनेक आकडे सांगितले जातात की इतके लाख कोटी रुपयाचा बोजा पडणार, तितक्या लाख कोटी रुपयाचा बोजा पडणार, पण मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठंतरी अर्थशास्त्राची गल्लत करण्याचं काम मंत्रालयामधले बसलेले अधिकारी सातत्याने करताना आपल्याला दिसतात.
कुठंतरी वेगळे आकडे सांगितले जातात, सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांना त्यांची दिशाभूल केली जाते आणि एखाद्या मंत्र्याला जर सांगितलं की 1 लाख कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे, तर तो तुम्ही आम्ही कोणी अर्थमंत्री जरी झालो तरी आपण सुद्धा त्याच्या समोर गप्प बसल्याशिवाय राहणार नाही, असे आकडे आपल्याला सांगितले जातात. आणि म्हणून याच्यामध्ये कुठंतरी मला असं वाटतं की दिशाभूल करण्याचं काम मागच्या काळामध्ये या अधिकाऱ्यांनी केलंय. मात्र राजकीय इच्छाशक्ती असेल तरच हा निर्णय मार्गी लागू शकतो, असं माझं या निमित्ताने ठाम मत आहे. आणि म्हणून राजकीय इच्छाशक्ती असलेले लोक सत्तेमध्ये बसले पाहिजे. जे सत्तेमध्ये असतील त्यांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवली पाहिजे आणि प्रसंगी प्रशासनाच्या पुढे जाऊन काम करण्याची हिंमत देखील त्या ठिकाणी राजकीय नेत्यांनी दाखवली पाहिजे, तरच त्याला खऱ्या अर्थाने राजकीय नेता म्हणतात. आम्ही लहानपणापासून अनेक किस्से ऐकले. वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, शरद पवार असे असे मुख्यमंत्री होऊन गेले, विलासराव देशमुख, की खालचे अधिकारी एखादी फाईल घेऊन यायचे आणि सांगायचे साहेब होणार नाही. तेव्हा हे सांगायचे कशी होत नाही, बसवा, नेमात बसवा, परंतु हे काम झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मला असं वाटतं की दिलासा देण्याचं काम सरकारला करावं लागणार आहे. आणि म्हणून ही साईबाबांची भूमी आहे. साईबाबांचा एकच मंत्र आहे, श्रद्धा आणि सबुरी. आपण श्रद्धा ठेवा, आपण सबुरी तर ठेवलेलीच आहे. त्यामुळं मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही जुनी पेन्शन आपल्यापासून कोणी हिरावू शकत नाही. या ठिकाणी अनेक लोक सांगतात या राज्यामध्ये ती घोषणा झाली, त्या राज्यामध्ये झाली, केंद्र शासनाने अजून नवीन योजना आणली, काही त्याच्यामध्येही चांगल्या गोष्टी आहेत, नाकारण्यासारखं नाही, परंतु जे जे चांगलं आहे ते ते आपल्या माणसासाठी उपलब्ध करून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून ही जुनी पेन्शन योजना तातडीने लागू झाली पाहिजे, यासाठी आम्ही तुमच्यासोबत सातत्याने आहोत, या पूर्वीच्या काळामध्ये होतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आमचा पाठिंबा 100% तुम्हाला राहणार आहे. इथे आता कोणीतरी वक्त्यांनी सांगितलं की हे पहिलंच जुनी पेन्शनचं अधिवेशन आहे. मला असं वाटतं की हे पहिलं आणि शेवटचं ठरावं अशी माझी या निमित्ताने इच्छा आहे. तुम्ही असेच shirdi ला दर्शनाला या, पण पुन्हा या विषयासाठी, या अधिवेशनासाठी येण्याची वेळ तुमच्यावर साईबाबा आणू नये अशी माझी खऱ्या अर्थाने साईचरणी प्रार्थना आहे. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. इथे खास बुलढाण्यावरून रवींद्रकांतजी तुपकर आमचे युवा नेते ते आलेले आहेत. त्याचबरोबर अरे बापरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी तुम्ही मागाशी म्हणत होते कोणीतरी आले नाही आले नाही, प्राजक्तदादा तनपुरे देखील या ठिकाणी. अहो आम्ही एकच मानतो, तुम्ही दोन मानता.
रवी वरपे साहेब देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर प्राजक्त दादांनी या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून अनेक विभागांमध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून ते देखील त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी खंबीरपणाने मांडतील आणि ते त्यांचं वजन फार मोठं आहे पक्षामध्ये, त्याच्यामुळे निश्चितपणाने तो हा निर्णय करून घेण्यामध्ये ते देखील योगदान लावतील अशी मी या निमित्ताने आशा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची मी पुन्हा एकदा अहिल्यानगर, अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.